हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय भोगीची भाजी. तर सर्व भाज्या घेतल्यात बघा, अवेलेबल ज्या आहेत तेवढ्या सर्व भाज्या घ्यायच्यात, बारीक कट करून घ्यायच्यात. आता फोडणी करूया. तर मोहरी जिरे टाकून घ्यायचे, थोडेसे तीळ टाकून घेतलेत आणि लसण घेतला आणि कांदा घेतला एक मोठा आणि हिरव्या मिरच्या. तुम्हाला वाटत असेल तर याचं तुम्ही सगळं वाटण बनवायचं आणि मसाल्याची पण भाजी बनवू शकतात, पण अशी भाजी केली तर खूपच छान लागते, तर नक्कीच करून बघा. टमॅटो घेतलं आहे, लाल तिखट टाकलं, त्यानंतर हळद टाकली आणि मीठ टाकलेलं आहे आणि कट करून सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या भाज्या टाकायच्यात. तर ही संक्रांतसाठी भाजी असते, संक्रांतच्या आदल्या दिवशी बनवतात. तर शेतामध्ये सगळ्या भाज्या आलेल्या असतात, त्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवतात, तर खायला पण खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे. तर बघू शकताय तुम्ही सर्व भाज्या मी घेतलेल्या आहेत, जसं की गाजर, भोपळा घेतला आहे, मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, वांगे घेतलेत, त्यानंतर भेंडी घेतली आहे, पत्ताकोबी घेतली आहे, वाटाणे घेतली आहेत. तर बऱ्याच भाज्या होत्या माझ्याकडे, तर सर्व भाज्या टाकून आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि शेंगदाणे आणि त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे, त्याचा कूट टाकणार आहोत. तर वाटाणे पण टाकून घेतलेत आणि थोडंसं अगदी पाणी टाकून घ्यायचं आहे. मी सुकी भाजी बनवत आहे, आपण याला रशाची पण भाजी बनवू शकतो. आणि तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तर ते आवर्जून टाका, टेस्ट छान येते. शेंगदाणे नाही टाकले तर तीळ तर नक्कीच टाका. आता वरतून टाकल्याच्या नंतर परत त्याला आता वाफ घेऊया एक 5 ते 7 मिनटं करून. एकदम छान अशी पौष्टिक भाजी आपली होते. आणि याच्यासोबत खाण्यासाठी बाजरीची भाकर घ्यायची, तीळ लावून बनवलेली, खूपच भन्नाट लागते. तर बघा भाजी झालेली आहे आपली रेडी, एकदम छान अशी दिसत आहे आणि शिजून पण रेडी झाले. तर वरतून थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि तीळ टाकायचेत. दिसायला एकदम छान अशी दिसत आहे. तर ही भाजी जी आहे तीळ लावून बनवलेली बाजरीची भाकर तिच्यासोबत खातात. तर मी बनवलेली आहे ती पण भाकर. भाजी झाली आहे रेडी, आता भाकर बघूयात. आणि भाकरीचा तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर आहे. तर बघा तीळ लावून घेतले दोन्ही बाजूनं. तर गरमागरम टम्म फुगून अशी आपली भाकर पण रेडी आहे आणि भोगीची भाजी पण रेडी आहे. तर नक्कीच करून बघा. आणि रेसिपी जर आवडली तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
तर बघा, एकदम छान अशी आपली भाकर पण रेडी आहे आणि भाजी पण. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.